जय काडसिद्ध. काय झालंय, मी आता समोर अमरकोश ठेवलेला आहे आणि एक प्रसंग मी फक्त, अर्थात तुम्ही सगळ्यांनी अमरकोश वाचलेलाच असेल, त्यामुळे ते वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही, तरी पण एक प्रसंग मी पटकन सांगू इच्छितो. बघा काय होतं, काय झालं होतं, आपल्या वकीलताई नेमकं त्यावेळेला डॉक्टर लोलग्यांनी गाडी घेतली होती आणि ते गाडी घेतली म्हणून ते गाडी घेऊन आले आणि तिथे म्हणाले महाराजांना की गाडी घेतली, तिचे उद्घाटन आपण करावे अशी त्यांची इच्छा आहे असं मीनाताईंनी सांगितलं. कोणाला? महाराजांना. महाराज काय म्हणतात, महाराजांनी डॉक्टरांच्या डोक्यावर हात ठेवला. बघा कसं कसं मजा बघा, डोक्यावर हात ठेवला आणि सांगितलं जा, मी चालवतोय असं समजा. आणि पुन्हा असं म्हटलं, हे बघ गुरु पाळायचा नाही हं, नाही तर म्हैस घेशील आणि पाळशील. म्हणजे गुरु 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 म्हणतात ना, म्हणजे आजच्या ज्या गुरूंचं जे काही स्वरूप आहे, महाराजांनी एका शब्दात कसं सांगितलं बघा. म्हणजे गुरु पाळायचा नाही, कळलं ना, गुरु पाळतात पाळतात म्हणतात ना, म्हणजे गुरु म्हणजे गाय म्हैस, हां, नाहीतर म्हैस घेशील आणि पाळशील, कळलं ना. आणि पुन्हा ते काय म्हणाले बघा, आणि त्यांनी त्यावेळेला बघा स्वामींनी मजाच केली, कळलं ना. आतल्या रूममध्ये होते बघा, तर त्यांनी आता मला मी आत गेलो, मला विचारलं काय आलेत का लोक आलेत? मी म्हटलं हो बाप्पा आलेत, खूप जण आलेत. मग आले, कळलं ना. आणि काय म्हणाले, समोर बाप्पा प्रकाश गांधी होते, त्यांना विचारलं काय रे बाबा, हां तुला मुले किती? कळलं ना. मग तो म्हणाला काय नाही, माझी मुले आली आहेत, त्यांना बघायला नको का? म्हणजे बघा महाराज किती महाराजांचं प्रेम होतं. आणि असं म्हणून कोणाची मस्ती करत, कोणाला धक्के देत असं आले, बाहेर आले, कळलं ना. आणि त्यांना विचारलं तुला मुलं किती? ते म्हणाले 2. अरे माझी ही आहे ती सगळी मुलं माझ्या पोटात जन्मलेली, बघा तुझी 2 पोरं, हां, आणि ही सगळी मुलं आहेत ती माझी आहेत, माझ्या पोटात जन्मलेली. बघा महाराज काय महाराजांचा भाव असायचा बघा, हां. आणि मग नंतर महाराज मध्येच म्हणाले, स्वामी म्हणाले आता कोण प्रवचन करणार? मग माझ्याकडे पाहत म्हटलं पाटील आहेत की, पाटील संसारी नाहीत. बघा जे संसाराला महत्त्व देत नाहीत ते परमार्थी. काय म्हणाले महाराज, पाटील संसारी नाही का? मी सुरुवातीपासून परमार्थालाच महत्त्व देतोय, कळलं ना. आणि पुन्हा काय म्हणाले, समोरच्या महिलेकडे पाहिलं त्यांनी आणि म्हणाले आत्मा मरतो का, आत्मा मरतो का? कारण काय होतं माहिती आहे, अलीकडे आपल्याकडे बघा, म्हणजे आता पतीचं निधन झालं ना की स्त्रिया कुंकू लावत नाहीत बघा, कळलं ना. मग महाराज म्हणाले, समोरच्या महिलेकडे पाहिलं तिने महाराजांनी, अर्थात त्या विधवा होत्या त्यावेळी कुंकू लावलेलं नव्हतं. मग काय म्हणाले, आत्मा मरतो का, हां, मग कुंकू का पुसता? म्हणजे कुंकू लावता ना तुम्ही, सौभाग्यवती म्हणून कुंकू लावता, कळलं ना. मग तुम्ही आत्मा आहात, मग आता म्हणाले, आत्मा मरतो का? हं, मग कुंकू का पुसता? कळलं ना? आणि कित्येक स्त्रिया काय होतात माहितीये, म्हणजे त्यांचं म्हणणं काय, अरे हां ठीक आहे, जरी वैधव्य आलं तरी कुंकू लावायला हरकत नाही, कारण आपण कोण आहोत? आपण आत्मा आहोत. आणि कुंकू का लावतो? मी आत्मा या भावाने मी कुंकू लावतो. कळलं ना? मग पुन्हा सगळ्या भक्तांकडे महाराजांनी पाहिलं आणि काय म्हणतात, सर्व भक्त मंडळीकडे पाहात, गुरुकृपा आहे, गुरुकृपा आहे, त्याचे हे फळ, तुम्ही त्या कृपेला पात्र व्हा. काय महाराज म्हणतात बघा, सगळे भक्त पाहिले ना, किती जण यायचे गोरेगाव मठावर. मग सगळ्यांकडे पाहून महाराज प्रसन्न झाले, म्हणाले की हे बघा, म्हणजे पुन्हा काय म्हणाले, आणि पात्र आहात हा आशीर्वाद दिला तुम्हाला सगळ्यांना, तुम्ही सगळे पात्र आहात, कारण न चुकता तुम्ही संत संघात येता आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना आशीर्वाद आहे. महाराजांनी हात असं वर केला आणि सगळ्यांना आशीर्वाद दिला आणि काय म्हणाले, जो शोधील आपणाशी सद्गुरु कृपा कळेल त्याशी. काय म्हणाले बघा, सर्वम खलुइदम ब्रह्म. कळलं ना? सर्वम खलुइदम ब्रह्म म्हणून बसवलं, म्हणजे प्रवचनाला बसवायचं नाही, म्हणजे काय आता आम्ही प्रवचनकार प्रवचन करायचो ना, म्हणजे असं बघा. पुन्हा काय म्हणतात बघा, आता नाताळ नाताळ जरा म्हटलं ना, नाताळ कसं कशाला म्हटलं? अरे ज्याला ताळच नसतो, तुम्हाला तुमच्या मागण्यात फरक पडलेला आहे. आता बघा, संसारिकाच्या नियमाप्रमाणे तुम्ही वागत नाही या नाव नाताळ. म्हणजे तुम्ही काय प्रपंच करताना, मग करताना अशा भावाने करा, कळलं ना? आणि पुन्हा मग वामनराव म्हणाले सद्बुद्धी द्यावी. महाराज काय म्हणाले, अरे दिलेलीच आहे, ती सांभाळावी. म्हणजे तुम्ही ते संत संघात जे येताना तुम्हाला सद्बुद्धी दिलेलीच आहे, फक्त ती सांभाळायची, सांभाळायची. म्हणजे काय, महाराजांनी सांगितलं की नाही, अरे ऐक शिष्य इथींचे वर्म स्वय तुझे ऐसी ब्रह्म, तू स्वतः ब्रह्म आहे असं महाराजांनी सांगितलं. आता ही सद्बुद्धी, सद्बुद्धी हीच म्हणजे जे सतत आहे त्याचं ध्यान करण्याची, त्याचं चिंतन करण्याची, त्याचं स्मरण करण्याची हीच सद्बुद्धी. म्हणायची काही नाही, हाच निश्चय करा, ती सांभाळा सांभाळा. कळलं ना? म्हणजे बघा महाराज काय काय सांगायचे. म्हणून मी आता हे अमरकोश दिले ना सगळ्यांना, बघा वारंवार वाचा वाचा, कारण महाराजांनी त्यामध्ये आत्म्याशिवाय काही सांगितलेलंच नाही, सगळं वर्णन आत्म्याचंच केलेलं आहे. आणि आपण कोण आहोत? आपण आत्माच आहोत. संपूर्ण दृश्य जगत आपण पाहतोय, सृष्टी पाहतोय, जरूर पहा, पण या सृष्टीकडे बघताना आता काय पाहायचं? लीलावत्तु कैवल्यम, लीला म्हणून पाहायचं, करमणुकीसाठी पाहायचं, लक्षात ठेवा.
या सृष्टीकडे पाहताना करमणूक, करमणूक म्हणून जसं आपण एखादा कार्यक्रम बघायला जातो ना, कळलं ना, छान सुंदर कार्यक्रम झाला की टाळ्या वाजवतो की नाही, तसंच आपण या भूतलावर आलेले आहोत. कशासाठी? या सृष्टीची लीला बघण्यासाठी, लीला बघण्यासाठी, भगवंताचं कार्य बघण्यासाठी, भगवंताने काय काय निर्माण केलं ते बघण्यासाठी आलेले आहोत. त्या मस्त मजेत जीवन जगायचं आणि मी शरीर नाही मी आत्मा आहे हाच आपला निश्चय करायचा. कळलं ना? जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.